लोकेबुवाने अतिशय सुंदर आपल्या गजराची सांगता या ठिकाणी केलेली आहे. अजूनपर्यंत या ठिकाणी महिला वर्ग आणि पुरुष वर्ग सुद्धा थांबलेले आहेत. धन्यवाद. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा हो जाऊन जरा. धन्यवाद. बोचक बांधूया बुवांचं, बोचक बांधूया, बोचक बांधूया बुवांचं, बोचक बांधूया,
बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया, बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया,
बोचक बांधूया बुवांचं, बोचक बांधूया, बोचक बांधूया बुवांचं, बोचक बांधूया,
बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया, बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया, बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया,
साईड बांधा, बोचक बांधूया बुवांचं, बोचक बांधूया, बोचक बांधूया, बोचक बांधूया, बोचक बांधूनी बुवाला गावाला धाडूया.
बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया, बोचका बांधूया बुवाचा बोचका बांधूया.
ए बुवाने सांगितलं तुम्हाला सर्वांना उपदेश केला की गुरु करावा सर्वांनी. बुवा खराय ते गुरु, पण सद्गुरू सुद्धा केला पाहिजे बुवा, लक्षात घ्या, आहे की नाही? सद्गुरु वाचून सापडेना सोया धरिले ते पाय आधी आधी. वा, ओम नमः शिवाय. हा बुवा काय तसे जास्त बोललेले नाही आहेत. साऊंडवाले कसा काय हलता बघा सगळा. मंगलाष्टका अतिशय बुवानी छान म्हटली या ठिकाणी. माका पण बुवा ऑफर इली आहे की ओवी घ्या तुम्ही. हा तुमका माझ्या लग्न असले की आमच्याकडे काय परबीन काय म्हणता, सावतीन काय म्हणता आणि चव्हाणीन काय म्हणता बघा. गाना जो भरीला सातखंडी गव्हाचा मंडप गोताचा धनका थोर, लोके बुवाक लागलो घोर. तोपर्यंत दुसरी म्हणता निर्मळ गंगेचे पाणी, निर्मळ गंगेचे पाणी. चव्हाणीन म्हणता हाना गोडरमानी, हाना गोडरमानी, कळशनी नाही डरमानी. तसं तिसरी होती ती काय म्हणता तुझा लाल माझा लाल, लोके म्हणती, म्हणजे लोक म्हणते तुम्ही म्हणशाल माका म्हणतात ती काय, कपाळाचा कुंकू लाल. तसं तिसरी काय म्हणता बघा, काय बाकी मंगलाष्टका छान म्हटलंय ना बुवानी, म्हणजे जसं एखाद्याचं लगीन झाला असताच म्हटलंय ना, बाकी आवाजाचा काय विचारू नको. हा हा बघा, होती आजवरी पराश्रित परी, आता परी आश्रया हो सुवधू खडो पतिग्रही, सर्वावरी प्रेमया प्रेमाने पतिशी सुवर्धन करो, सद्भाव जो जो भला श्रद्धेने तुझिया घडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगलम शुभ मंगल
सावधान,
शुभ मंगल
सावधान.
बाकी छान हा. बाकी काय पण असो, पण कुठे जरी डबल बारी असली तरी बुवा आमच्या नावाचा उल्लेख करतात. खरोखर धन्यवाद. जरा बुवांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन जरा धन्यवाद. आणि बुवा तो छोटू सुद्धा अजून वाट बघतोय, एखादं गाणं घ्या म्हणून सांगत होता. एका रडू नको बाळा म्हटल्यावर तो तिकडे रडात गेलो. हो तो माका सांगू गेलो लोके पाणी सांगला आणि रडू नको बाळा. बघ मी तुझ्यासाठी एक गाणं म्हणतोय नवीन लिहिलेला. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे. माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे,
काना रस्त्यात अडू नको रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, काना रस्त्यात अडू नको रे.
जोरदार टाळ्या त्या छोटूसाठी होऊन जाऊ दे. धन्यवाद. महिला वर्ग अजून थांबलेला आहे, त्यांच्यासाठी जरा बुवा, कारण कुठेही मला वाटतं एवढ्या उशिरापर्यंत, मला वाटतं दोन वाजायला आले आहे की नाही, तरी पण महिला वर्ग कुठे थांबत नाही बुवा, अजूनपर्यंत थांबलेले आहे. जोरदार टाळ्या महिलांसाठी जरा पुन्हा एकदा होऊन जाऊन दे. कारण आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर, हमदारे वाडीतील महिलांचाच एक नंबर, महिलांचाच एक नंबर. वा, महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत बघा. म्हणून महिलांसाठी खास स्पेशल एक दुसरा एक डान्स आणलाय मी आताच नवीन.
हा, रेकॉर्डिंग करू नका, मनाई आहे म्हणून सांगतोय. आम्ही मुंबईला नालासोपारा येथे राहतो. आमच्या बाजूला परब नावाची एक काकी राहता. ती सकाळी पाच वाजता उठता. पाच वाजता उठल्याच्या नंतर तिला गाणं आठवता जुना, आणि ती गाण्याच्या तालावरती काय म्हणते बघा. आरसा घेणार आणि फणी घेणार आणि ती काय म्हणते, जॉनीच्या आगीची मशाल हाती, आले मी हौशीच्या भयान रात्री, काजवा उड टिर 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 सुरात गाती, जीवाचा जीव लगा दिलाचा दिलवर, कुठं दिसना मला बाई बाई, कुठं दिसना मला, शोधू कुठं. हा, सगळं डेनो ह्यांच्याकडे, बुवांकडे. हा, आमच्याकडे काय नाही, चिरू सुद्धा नाही. शोधू कुठं, बघू कुठं, अग दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, त्याला काढून पटकन मारला. हो हो हो. दिनेश, जोरदार टाळ्या जरा महिलांसाठी होऊन जाऊन जरा. बघा, अपनी झलक बुवा सबसे अलग, विषय गंभीर, तिथे घाडी साहेब खंबीर. बघा मग आता त्यांच्या मनात तिला तर दोनशे दोनशे देणार दोघांका, नक्की देणार बघा, जाता जाता तरी देणार.
गुगल पे गुगल पे गुगल पे भेटतील.
हा, फुकट मध्ये बघा. मग काय काय ते काय तुम्ही काय कमी समजता काय? मगाचपासून ते काय एकदम हा तुम्ही चढवी होता आपण. हा, म्हणजे हे बंद करा बुवांचं, ते बंद करा. अहो, बंदी घालणारी सगळी माझीच माणसं आहेत. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत माझी माणसं आहेत, कोण बंद करणार नाही? आहे की नाही? बरोबर की नाही? हा हा बघा पुन्हा एकदा झलक बघा. मंगेश, मंगेश दादा, मंगेश दादा, तुम्ही चष्मे घालूक पण लावता आणि काढूक पण लावतास.
तो छोटो घाला छोटो. शंभर द्या शंभर.
होय. हा, मंगेश साहेबांसाठी एक गाणं घेऊया जरा, आणि जरा झलक दाखवा. हा,
आडच
जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया
तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार। जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार.
हा हा
बघा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ जरा. धन्यवाद. आणि अतिशय मंडळाने सुद्धा नियोजनबद्ध असा कार्यक्रम या ठिकाणी आखलेला आहे. खरोखरच तुम्हाला सुद्धा सलाम या ठिकाणी करतोय, कारण समुद्राचे पाणी कधी आटणार नाही, छत्रपतींची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजारो जन्म जरी गेले तरी हमदारेवाडीची आठवण कधी आम्ही विसरणार नाही, विसरणार नाही, विसरणार नाही. धन्यवाद. तुम्ही सुद्धा महिलांना सुद्धा या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो अशी जांगळी देवाच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतोय. खरोखरच तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने या मंडळाला सहकार्य केला, धन्यवाद देतो. बुवा सर्वांनी सहकार्य चांगल्या पद्धतीने केलंय, त्याच्यामुळेच हे मंडळ आज बुवा एक नंबरचा कार्यक्रम या ठिकाणी सागवे गावामध्ये करतात. धन्यवाद, लाख लाख शुभेच्छा. जोरदार टाळ्या मंडळासाठी होऊन जाऊन दे. म्हणून पुन्हा एकदा सांगू इच्छितो की बोतड झाली धारणा ही शिवरायांच्या तलवारीची, आणि अजून कुणाची हिंमत नाही आहे हमदारे वाडीकडे वाकड्या नजरेनं बघण्याची, वाकड्या नजरेनं बघण्याची. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपतींच्या नंतर मराठी माणसांसाठी अवतार घेतला या भूमीवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अवतार घेतला. जोरदार टाळ्या बाळासाहेबांसाठी होऊन जाऊन दे. मंडळी, सत्ता नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता, पाण्याला पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता, डोळ्यातून वाहणाऱ्या आसवान आज मुभा आहे, कारण साहेब तुमच्यामुळेच आज मराठी माणूस ताट मानेनं उभा आहे, ताट मानेनं उभा आहे. जय भवानी, जय भवानी. वा, जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, ज्याने लावली भल्या भल्यांची वाट त्याला शिवसेनेचा वाघ म्हणतात, शिवसेनेचा वाघ म्हणतात. एकोणीसशे सहासष्ट साली भगव्या झेंड्याखाली मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम हिंदू हृदय सम्राटांनी केलं. बुवा असो खयचो बुवा ह्या सेनेबद्दल एवढा सांगत नाही तेवढा माझ्याकडे स्टॉक का माका फुकट बोलवीत नाही, घोटियानी खेळो बोलवीत नाही. तेका पण माहिती आहे, एक संगीतकार हो आणि एक रंगीतकार हो तरच पब्लिक थांबणार. अभी जमाना कैसा बदल गया है, पहले जैसा नहीं है. हाँ, बीस साल पुराना है कि नहीं भजन तभी था, अभी नहीं है. होय हो, मंगेश साहेब गप्पच राहुले.
आता गॉगल घेऊन जायचो.
हो मंगेश साहेब, तुम्ही राहताच काय मुंबई मलाड का? माझो मित्र राहता काय माहितीये विरारला, ते गर्दीत चिरंडोन चिरंडोन हैराण झालो, नोकरी सोडल्या. एक दिवस शिलो विरार लोकल सकाळी जवळजवळ आठ साडेआठला पकडला.
ह्यो पण
मी राहतो इकडे गेलेलो मित्राकडे जोगेश्वरी, थंयसर माका भेटो गेलो. भेटो गेल्याबरोबर गर्दी जास्त होती. गर्दी जास्त असल्यामुळे बाजूक सगळे भैया उभे होते. भैया उभे असल्यामुळे त्याचं हुका हात पुरना, उंची लहान माझी एवढी, हुका हात पुरना म्हणताना हकडे तकडे टन मारला आणि खाज उठली पाटी. खाज उठल्याबरोबर खांजू गावना. टन मारल्याबरोबर एक भैया म्हणता, ए भाई क्या करता है? तो म्हणता, क्या करता है क्या क्या करता है, खाज उठी तो खांजवता है. भैया म्हणता, भैया पूछ लो खांजवता है तो तेरा खांजव, मेरा क्यों खांजवता है?
तो पण थंयसून होता.
मग असा जोक बाबा असं सांगतो लागता.
विरार विरार.
वा काय माहितीये की पब्लिक थांबवण्याचा ह्या जरा जादू आहे वेगळी. बघ एवढा मी मेलोय बोमटो तरी कुणी शंभर दिला नाही. ही अशी परिस्थिती आहे, देणार ते आता.
गुगल पे केले, गुगल पे.
हा गुगल पे, बघा गुगल पे केलाय पण मोबाईल बंद आहे. चला त्यांच्यासाठी मंगेश साहेबांसाठी घेऊया. हमदारे वाडीची वाडीच्या आमच्या शान, मंगेश भाऊंचा भाऊंचा येते मान.
मागे भाऊचा भाऊचा येते मान, मागे भाऊचा भाऊचा येते मान. आमच्या वाडीची वाडीच्या आमच्या शान, आमच्या वाडीची वाडीच्या आमच्या शान. मागे साहेबांचा साहेबांचा येते मान, मागे साहेबांचा साहेबांचा येते मान, मागे साहेबांचा साहेबांचा येते मान.
आजिताची काठी त्यांची भारी, काम करण्याची पद्धत न्यारी.
काम करण्याची पद्धत न्यारी, काम करण्याची पद्धत न्यारी.
भूषविले मानाचे त्याने स्थान, भूषविले मानाचे त्याने स्थान.
मागे साहेबांचा साहेबांचा येते मान, मागे साहेबांचा साहेबांचा येते मान, मागे साहेबांचा साहेबांचा येते मान.
साहेबांचा येते मान. हा शंभर आलेले आहेत साहेबांकडून, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद धन्यवाद
शेवटी घेतला ना.
धन्यवाद. आणि या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की अतिशय रंगतदार अशी बारी झालेली आहे बुवा, कारण जास्त वेळ सुद्धा आता बुवा भजनी श्रोते थांबत नाही. तुमच्याकडे काय नाही आमच्याकडे काय आहे की नाही. एक वाजल्यानंतर बिचारे घरी जातात आहे की नाही. त्यांका बिचारे का काय फायदो, तुम्ही आम्ही आठ आठ दहा दहा हजार रुपये घेऊन जाणार, त्यांका काय फायदो हा काय नाही. घरी गेल्यानंतर त्यांका सर्टिफिकेट गावणार, त्यांका काय नाही आमका काय. प्रत्येकाची मिसेस म्हणणार इलास दोन बुवांचं ऐकून भजन, हा इलास ना भेंडरा ऐकून आता राहा तिकडे तोंड करून सर्टिफिकेट आमच्या गाव.
या अशी परिस्थिती निर्माण झाली आजकाल. हो हा, आता पैसे नको. हा दिला. हा ये बाबू,
ए इकडे आण.
पैशाचा उगाच केलास,
काय?
पैशाचा उगाच केला.
पैशाचा उगाच केला.
हा पैशाचा उगाच केला.
आण आण आण.
बाबू नाव काय? हा वेदांत. वेदांत मंचेकर. वे म्हणजे वेचून अगदी पैसे घेऊन येणार, दा म्हणजे दानशूरपणा, त म्हणजे तत्पर धावून येणारा वेदांत. जोरदार टाळ्या वेदांतसाठी होऊन जाऊ दे. धन्यवाद. हा वेदांत, तुझ्यासाठी पुन्हा एक गाणं.
अजून देणार रे.
अजून वेचून आणतो सर.
पप्पा चल पप्पा चल गावाला जाऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
बाबा चाल बाबा चाल गावाला जाऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ. बाबा चाल बाबा चाल गावाला जाऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ,
शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ. बाबा चाल बाबा चाल गावाला जाऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ. बाबा चाल बाबा चाल गावाला जाऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ. बाबा चाल बाबा चाल गावाला जाऊ, शिमग्याचा ढोल पालखी खांद्यावर घेऊ.
राजसाहेबांचा गाणं घेतला नाही बुवानी, खरोखरच अतिशय सुंदर गाणं. राजसाहेब वाले इथे सुद्धा आहेत. कोण नाव काय त्यांचं ते? कैलास तांबे. कैलास पर्वतावरती केव्हा तरी जाणार आहे का म्हणजे लाजणार नाही पैसे द्यायला. त्यांच्या मनात आलं तर मला सुद्धा शंभर रुपये देणारच आहेत. कैलास म्हणजे सत्य वचनाचे सरळ मार्गाने जाणार ते कैलास पर्वतावर शंकराला ओम नमः शिवाय म्हणणारे.
झोपलो.
ऐकूक नाही तो.
कुठे आहेत ते? कुठे आहेत? हा कैलास पर्वतावर जायचं आहे. चला कैलास घ्या.
त्याच्याच पाठी.
केला इशारा राजसाहेबांनी, केला इशारा राजसाहेबांनी, इंग्लिश बोर्डे उतरविली. या या मनसे सेनेने भल्या भल्यांची जिरवली,
या या माणसे बाल्या बाल्याचे जिरावाले, या या माणसे बाल्या बाल्याचे. केला इशारा राजसाहेबांनी,
मागून पण नको नाटक करता.
केला इशारा राजसाहेबांनी, इंग्लिश बोर्डे उतरवले. या या माणसे बाल्या बाल्याचे जिरावले, या या माणसे बाल्या बाल्याचे जिरावले, या या माणसे भल्या भल्याचे जिरवले.
जिरवली. राजसाहेबांचा जिगरी थाट, राजसाहेबांचा जिगरी थाट,
राजसाहेबांचा जिगरी टाट, राजसाहेबांचा जिगरी टाट.
युपी बिहारांची लावली वाट, विरोधकांची लावली वाट,
विरोधकांची लावली वाट, विरोधकांची लावली वाट,
विरोधकांची लावली वाट, विरोधकांची लावली वाट.
विरोधकांची लावली वाट, विरोधकांची लावली वाट.
मुंबईमध्ये बघा, मराठी माणसांची अस्मिता कायम टिकवण्याचं काम आता एकजुटीने राजसाहेब आणि उद्धव साहेब करतायत. जोरदार टाळ्या जरा सर्वांसाठी होत जाऊ जरा, कारण तुम्हाला माहिती आहे की बाळासाहेबांच्या नंतर सेना जर चालवायची असेल ते उद्धव साहेबांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलं. खरोखर जोरदार टाळ्या जरा त्यांच्यासाठी होऊन जाऊ जरा. मला वाटतं इथे जरा बुवा हा उबाठा आणि शिंदे गट थोडेसे आहेत असा माका जरा अंदाज दिलेलो हा. हा साधारण हा आपलीच आहे ना. हा मग बघा झुंपली आहे म्हणतात. मग जेव्हा भगवा टिळा लावतो माथ्यावर, जेव्हा भगवा घेतो खांद्यावर, गर्व वाटतोय आम्हाला जे बाळासाहेब म्हटल्यावर, बाळासाहेब म्हटल्यावर. म्हणून तुम्हाला सांगतोय की बाळासाहेब तुम्ही पुनरुपी जन्माला या. मराठी माणसांची इच्छा आहे की बाळासाहेब तुम्ही पुन्हा जन्म घ्या. बघा हा उबाठा सीटवाले हे बघा काय सांगताय. वा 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 वा, म्हणजे एकच फाईट पण वातावरण टाईट. बाळासाहेब याना, बाळासाहेब याना,
बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना.
हिंदू रक्षणाय पुनर्जन्म घ्याना,
हिंदू रक्षणाय पुनर्जन्म घ्याना, हिंदू रक्षणाय पुनर्जन्म घ्याना,
हा परत तुम्ही याना,
बाळासाहेब याना,
बाळासाहेब याना, बाळासाहेब परत याना, बाळासाहेब.
बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना.
महाराष्ट्र तुम्हा विना घोर का तो झाला, माय मराठी आमची रडे डळा डळा.
माय मराठी आपली रडे डळा डळा, माय मराठी आपली रडे डळा डळा.
हो भवानी मातेचा लेक तो महाराष्ट्राचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, विरोधकांचा बाप होता. जो चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवली आणि जो नडत असेल त्याला मराठ्यांची जात दाखवली, मराठ्यांची जात दाखवली. जय भवानी.
जय शिवाजी,
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
जय तो, जय शिवाजी.
राष्ट्र तुम्हा विना पोरका तो झाला, माय मराठी आमची रडे डळा ढळा.
माय मराठी आमचे रडे डळा डळा, माय मराठी आमचे रडे डळा डळा.
हो, अवतार घेऊन चमत्कार केला,
अवतार घेऊन चमत्कार केला, अवतार घेऊन चमत्कार केला.
परत तुम्ही या ना.
बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना, बाळासाहेब याना,
हो, बाळासाहेब परत या ना, बाळासाहेब परत या, परत या, परत.
बाळासाहेब याना, बाळासाहेब याना.
जरा जोरदार टाळ्या बाळासाहेबांसाठी होऊन जाऊ दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. साऊंडवाले थोडा पेटीचा कमी करा, तुमच्यासाठी या गाणं घेताय हा, जरा लाचचा आता जाता जाता घेताय हा. अतिशय सुंदर, पण व्होल्टेज माका वाटतं आता वाढलो असं वाटतं, थोडस जरा कमी होतो आता, बरोबर झालो. त्यांच्यासाठी एक गाणं अभंग आहे. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलाने स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पाहावे.
जिथे सावली दूर जाते जरासी, तिथे हात तू हाती देशील ना, मला साथ देशील ना.
तू माझा होशील ना, तू माझा होशील ना, तू माझा होशील ना. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. तुझ्या पावलाने स्वप्नात यावे, नजरेत तुझ्या स्वतःला पाहावे. जिथे सावली दूर जाते जराशी, तिथे हात तू हाती देशील ना, मला साथ देशील ना.
तू माझा होशील ना, तू माझा होशील ना, तू माझा होशील ना.
जोरदार टाळ्या साऊंडवाल्यासाठी एकदा होत जाऊ दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ आ आ आ नाम घेता वाया गेला, नाम घेता. संत तुकाराम महाराज म्हणतात की नाम.